मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तात्काळ निर्णय घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. मुंबई हायकोर्टामध्ये नव्यानं खंडपीठ स्थापन करण्याचे सुद्धा आदेश सुप्रीम कोर्टाकडून दिले गेलेत. वैद्यकीय प्रवेशामध्ये दहा टक्के मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तात्काळ निर्णय घेण्याचे आदेश दिले गेलेत. मराठा आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयानं कायमस्वरूपी निकाल देणं गरजेचं आहे असं मत ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केलं. संविधानाच्या चौकटीमध्ये दहा टक्के आरक्षण देऊ शकतात का हे स्पष्ट करणं गरजेचंच आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारची बाजू भक्कमपणे मांडू असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं. हायकोर्टाने खंडपीठ स्थापन केल्यानंतर सरकारची बाजू आम्ही मांडू असं फडणवीस म्हणाले.
हा, मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे. आमची त्या संदर्भात तयारी आहे. खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडू.
मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून जे योग्य सबमिशन असेल ते कोर्टात सादर केलं जाईल असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
मराठा आरक्षणाचे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि त्या दृष्टीचा प्रयत्न माननीय देवेंद्रजींनी तेव्हाही मुख्यमंत्री असताना आताही मुख्यमंत्री असताना केलेला आहे. निश्चितपणे जो काही सरकारकडनं जे काही योग्य सबमिशन हे कोर्टासमोर द्यावं लागतं ते देण्याचं आमचं सरकार नेहमीच प्रयत्नशील आणि आम्ही नेहमीच दिलेलं आहे. जे जे काही कोर्ट आम्हाला मराठा आरक्षणाबद्दल ज्या ज्या बाबी, जे जे पुरावे किंवा जे जे काही समितीचे रिपोर्ट मागेल ते ते राज्य सरकार कोर्टासमोर सादर करेल.
पुण्याच्या इंदापूरमधील सभेमध्ये अजित पवारांनी चांगलीच फटकेबाजी केली. मी एखाद्याला सांगितलं याचा काटा काढतो तर काढतोच, एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतोच असं वक्तव्य अजितदादांनी केलं.
सगळ्या अकोलेकरांना माहिती मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र मला ओळखतो. मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो. मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर काढतो. मी एखाद्याला सांगितलं त्याला पाडतो तर पाडतो. पाडतो की नाही? हा, तर त्याच्यामुळे मी तुमच्या कामात लक्ष घातलंय.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात प्रस्तावही नाही आणि चर्चाही सुरू नसल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलंय. आमच्याकडे असा कोणताही प्रस्ताव आलेला नाही किंवा वरिष्ठ पातळीवर कुठली चर्चा सुद्धा नाही असं ते म्हणाले. सुप्रीम कोर्टाने तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांना दणका दिलाय. कोंढवा बुद्रुक इथे जवळपास एकोणतीस एकर राखीव वनजमीन पुण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिकाला देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी बेकायदा ठरवला आणि या जमिनीचा ताबा तीन महिन्यांच्या आत वन विभागाकडे देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. दुपारी बारा वाजता दोन्ही नेत्यांमध्ये भेट होणार आहे. भेटीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून नवीन शहराध्यक्ष नियुक्तीसाठी विचारविनिमय सुरू आहे. गुन्हा दाखल झाल्यामुळे दीपक मानकर यांनी राजीनामा दिल्यानंतर पक्षामध्ये आमदार चेतन तुपे आणि माजी आमदार सुनील टिंगरे यांचे पुणे शहराध्यक्षपदासाठी सध्या नाव चर्चेत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पाणी प्रश्नावर आज लबाडांनो पाणी द्या म्हणत संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात महापालिकेवर मोर्चा काढला जाणार आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर काल भाजपच्या वतीनं लबाड लांडगा ढोंग करतंय असं म्हणत हिणवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार नसल्याचं अरुण डोंगळे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे अध्यक्षपदावरून आता नवा वादंग होण्याची शक्यता आहे. वेदांत फॉक्सकॉन सारखा तीन हजार शहात्तर कोटी रुपयांचा प्रकल्प राज्यातून गेला तर तुम्ही त्याची चर्चा करता, मात्र आम्ही दावोसमधून पंधरा लाख शहात्तर हजार रुपयांची गुंतवणूक राज्यात आणली. प्रकल्प राज्यातून बाहेर जात आहेत या प्रश्नावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केला. नाशिकमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या सभेमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर झळकले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सभेचं आयोजन केलं होतं आणि या सभेमध्ये लहानग्यानं बिश्नोईचे पोस्टर झळकावले. त्यामुळे आता नवा वाद उफाळलाय. बिश्नोई पोस्टर प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांशी चर्चा केली. बिश्नोई पोस्टर प्रकरणामध्ये स्वतः लक्ष घालण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आता पडळकरांना दिलेत. पोस्टर लावणाऱ्यांवर कारवाई होणार असा इशारा फडणवीसांनी दिला.
मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा. हे लॉरेन्स बिश्नोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत हे कुणाच्या रॅलीत दिसणं, त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच. मला.
पवार कुटुंब एकत्र येण्याच्या मुद्द्यावर नंदुरबारच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांनी अट घातली आहे. एकत्र आल्यास स्वागत आहे, मात्र पक्ष वेगळे झाले तेव्हा अजित पवारांवर आरोप करणाऱ्यांनी आता माफी मागावी असं त्यांनी म्हटलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्या विरोधात वांद्रे मॅजिस्ट्रेट कोर्टाची नोटीस बजावली गेली आहे. त्यांना अठ्ठावीस जुलै रोजी कोर्टात उपस्थित राहण्याचे आदेश दिलेत. अंजली दमानिया यांची बदनामी केल्याप्रकरणी मॅजिस्ट्रेट कोर्टानं ही नोटीस बजावली.
छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर आयोजित करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. भटके विमुक्त समाजाला जात प्रमाणपत्र, त्याचबरोबर आधार कार्ड, रेशन कार्डसह विविध दाखले देण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. शिवाय भटके विमुक्त समाजाला राज्यामध्ये कुठेही रेशनिंग मिळणार असल्याचा निर्णय आता बावनकुळेंनी घेतलाय. लाडकी बहीण योजनेतील महिलांना बँकेतून चाळीस हजार रुपयाचं कर्ज देण्याबाबत महिला आणि बालकल्याण विभागानं तुर्तास कानावर हात ठेवलेत. महिला आणि बालविकास विभागाकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना कर्ज देण्यासाठी कोणतीही योजना तयार नसल्याचं सांगितलं गेलंय. मान्सूनचं आगमन अपेक्षेपेक्षा जवळपास एक आठवडा आधी होणार आहे आणि उत्तर अंदमानच्या समुद्रामध्ये हे आगमन झालेलं आहे. त्यामुळे पुढचे तीन ते चार दिवस हे मान्सूनचा इशारा दिला गेलेला आहे. दक्षिण अरबी समुद्र आणि मालदीव, त्याचबरोबर अंदमान निकोबार बेटं आणि मध्य बंगालच्या उपसागराच्या काही भागामध्ये मान्सून पसरण्यासाठी आता अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. नवी मुंबई महापालिकेनं जलवाहिनीच्या दुरुस्तीचं आणि नवीन पाईपलाईन जोडणीचं काम बुधवारी हाती घेतलं होतं. गुरुवारी संध्याकाळी पाणीपुरवठा होणं अपेक्षित होतं, मात्र दुरुस्तीचं काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे पालिकेनं बारा तासांचा शटडाऊन वाढवला. गुरुवारी संध्याकाळी पाणीपुरवठा न झाल्यानं नवी मुंबईकरांचे पाण्याविना हाल झाले. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईमध्ये पुढील पंधरा दिवस ड्रोन उडवल्यास पोलिसांकडून बंदी घालण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं खबरदारी म्हणून शहरात ड्रोन बंदी केल्याची माहिती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिली आहे. घोडबंदर ते भाईंदर बोगदा आणि उन्नत मार्गाची आर्थिक निविदा खुली न करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला दिलेले आहेत. लार्सन अँड टुब्रो कंपनीनं केलेल्या याचिकेवर सुनावणी घेताना न्यायालयानं हे निर्देश दिले. नवी मुंबई महापालिकेनं जलवाहिनीच्या दुरुस्तीचं आणि नवीन पाईपलाईन जोडणीचं काम बुधवारी हाती घेतलं होतं. गुरुवारी संध्याकाळी पाणीपुरवठा होणं अपेक्षित होतं, मात्र दुरुस्तीचं काम पूर्ण न झाल्यानं पालिकेनं बारा तासांचा शटडाऊन वाढवला आणि त्याच्यामुळे नवी मुंबईकरांना मात्र पाण्यासाठी तात्काळ राहावं लागलं. महाराष्ट्र सरकारनं आपल्या सी प्लेन पर्यटन प्रकल्पाला पुन्हा एकदा चालना देण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामार्फत या सेवेसाठी नव्यानं निविदा मागवण्यात आल्यात. एमटीडीसीनं आठ संभाव्य मार्ग निश्चित केलेत, जिथे सी प्लेन सेवा चालवता येईल. इच्छुक सेवा प्रदात्यांकडून भारतात आणि परदेशात निविदा मागवल्या गेल्यात. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नामधून श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज संजीवन समाधी अरण तीर्थक्षेत्रास अवर्ग दर्जा प्राप्त झाला. याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं शासन निर्णय प्रसिद्ध केला गेला आहे. देवनार डम्पिंग ग्राउंडची काही जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देण्यात येणार आहे आणि त्यासाठी कचऱ्याचे डोंगर हटवून जमिनी रिकाम्या केल्या जाणार आहेत आणि यासाठी राज्य शासनाच्या आदेशावरून महापालिकेनं निविदा मागवल्यात. एकूण एकशे पंच्याऐंशी लाख मेट्रिक टन कचऱ्याचं जवळपास चाळीस मीटर उंचीचे डोंगर आहेत आणि ते हटवण्यासाठी दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये खर्च अंदाजित आहे.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धविराम अठरा मे पर्यंत वाढवण्याचा निर्णय दोन्ही देशांच्या डीजीएमओमध्ये चर्चा झाल्यानंतर समोर आलाय. या अगोदर दहा मेला दोन्ही देशांच्या डीजीएमओंनी बारा मे पर्यंत युद्धविराम करण्याची सहमती दर्शवलेली. मात्र पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी युद्धविराम अठरा मे पर्यंत वाढवण्यासंदर्भात भाष्य केलं. तुर्कीवरच्या सफरचंदाचा बहिष्कार तुर्कीला महागात पडला. जवळपास एक हजार कोटी रुपयांचा फटका तुर्कीला बसलाय. पुण्यातील मार्केटमधून तुर्कीचे सफरचंद व्यापाऱ्यांकडून विक्री करण्यास पूर्णपणे बंदी घातली गेली आहे. कुठल्याही परिस्थितीत तुर्कीचे सफरचंद मागवले जाणार नाहीत आणि विक्रीही केले जाणार नाहीत असा निर्णय व्यापाऱ्यांनीच घेतलाय. तुर्कीने पाकिस्तानला पाठिंबा जाहीर केला, त्यानंतर भारतात त्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. भारतीय निर्यात संघटना महासंघानं त्यांचं नियोजित तुर्की दौरा सुद्धा आता रद्द केलाय. ऑल इंडियन सिने वर्कर्स असोसिएशनकडून चित्रपट आणि मालिकांचं तुर्कीमधलं चित्रीकरण सुद्धा बॅन करण्यात आलंय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी धर्म विचारून निष्पाप भारतीयांना मारलं, पण आम्ही धर्म नाही कर्म बघून दहशतवाद्यांना ठार केलं, असं वक्तव्य संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलंय.
आतंकियों ने भारतीयों को धर्म पूछकर देखकर मारा, धर्म पूछकर मारा, तो हमने आतंकियों को उनका कर्म देखकर मारा है। उन्होंने धर्म देखकर बिना बेगुनाहों की जान ली, यह पाकिस्तान का कर्म था। हमने कर्म देखकर उनका खात्मा किया, यह हमारा भारतीय धर्म है।
पाकिस्तानच्या छाताडावर बसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले. शिवाय पाकिस्ताननं दहशतवाद थांबवावा, अन्यथा गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिला.
पाकिस्तान ने भारत को धोखा दिया है, पाकिस्तान ने भारत को छला है और आज भी वह धोखा दे रहा है। इसका खामियाजा अब उसको भारी कीमत करके भुगतना पड़ा है और यह कीमत यदि आतंकवादी वारदातें चलती रही तो लगातार यह बढ़ने ही वाली है।
भारतात ॲपल उत्पादनं बंद करा असा सल्ला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला. ॲपलचे सीईओ टिम कुक यांनी यांना ट्रम्पनी हा सल्ला दिलेला आहे आणि त्यामुळे भारतातील ॲपल उत्पादनांची निर्मिती बंद होणार का हा सवाल सध्या निर्माण झालाय.
And I had a little problem with Tim Cook yesterday. I said to him, Tim, you're my friend. I treated you very good. You're coming in with five hundred billion dollars, but now I hear you're building all over India. I don't want you building in India. You can build in India if you want to take care of India, because India is the highest, one of the highest tariff nations in the world. It's very hard to sell into India.
Trump यांच्या ॲपलवरील पोस्टवर कंगनानं टीका केलेली आहे, पण नड्डांच्या विनंतीनंतर पोस्ट काढण्यात आली. पंतप्रधान मोदींच्या एवढी लोकप्रियता ट्रम्प यांची नाही असं ट्विट कंगना यांनी केलं होतं. जे पी नड्डा यांच्या सूचनेनंतर कंगना रानौत यांनी एक्स पोस्ट हटवलेली आहे.
With Tim Cook yesterday, I said To
Bharat पाकिस्तानच्या वादामध्ये मध्यस्थी करून शस्त्रसंधी केल्याचं वक्तव्य डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं होतं आणि आता त्यांनी त्यांच्या या वक्तव्यावरून माघार घेतली आहे. भारत पाकिस्तानच्या वादामध्ये मध्यस्थी केली नसल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं. वाद मिटवला अशी मध्यस्थी केल्यानंतर ट्रम्प यांनी माघार घेतली.
Settle the problem between Pakistan and India last week, which was getting more and more hostile. And all of a sudden, you'll start seeing missiles uh, of a different type.
दहशतवाद कमी होणार नाही तोपर्यंत सिंधू जलकरार स्थगितच राहणार असं कडक उत्तर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पाकिस्तानला दिलंय. भारतानं कराराला स्थगिती न देता पाणी सोडावं यासाठी पाकिस्तान सध्या गयावया करतंय आणि यावर जयशंकर यांनी पाकिस्तानकडून सीमापार दहशतवाद कायमस्वरूपी थांबवला जाणार नाही तोपर्यंत सिंधू जलकरार स्थगितच राहणार असल्याचे संकेत दिलेत.
We are prepared to discuss with them what is to be done on terrorism. Those are the talks which are feasible. Uh, water issues have been raised. Again, you all know, and I re-emphasize, uh, the cabinet, the Cabinet Committee on Security and the government, obviously, was very clear that uh, the Indus Waters Treaty is held in abeyance and will be continued to be held in abeyance until cross-border terrorism by Pakistan is credibly and irrevocably. We are
Bhajap नेते विजय शहा यांच्यानंतर आणखी एका नेत्यानं वादग्रस्त वक्तव्य केलंय. सपा नेते रामगोपाल यादव यांच्याकडून व्योमिका सिंह यांच्या जातीचा उल्लेख करण्यात आला. यादव यांच्या वक्तव्यामुळे आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. वक्तव्यानंतर सपा नेते रामगोपाल यादव यांच्यावर टीकेची झोड उठली आहे.
मैं आपको बता दूं कि दिव्य दिव्या सिंह, व्योमिका सिंह व्योमिका सिंह सॉरी व्योमिका सिंह हरियाणा की जाट चमार.
कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेले मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहा यांना सुप्रीम कोर्टानं चांगलंच फटकारलं. घटनात्मक पदावर असताना असं भाष्य करणं अयोग्य असल्याचं सरन्यायाधीश म्हणाले आणि हायकोर्टाच्या आदेशावर स्थगिती द्यायला सुद्धा सुप्रीम कोर्टानं नकार दिला. शहा यांची कोंडी केली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कृतीची नक्कल करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. शरीफ यांनी सियालकोटच्या पसरूर लष्करी छावणीला भेट दिली. मोदींनी सैन्य तळाला भेट दिल्यानंतर शरीफ यांनी सुद्धा पाकिस्तानात सैन्याला भेट दिली आहे. चाकण एमआयडीसी कंपनीमध्ये कामावर निघालेल्या महिलेला ओढून नेत तिच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. तेरा मेच्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. या प्रकरणामध्ये नराधम प्रकाश भांगरेला चोवीस तासात बेड्या ठोकल्या गेल्या.
पोलीस असल्याची बतावणी करून दोन तोतयांनी मॉर्निंग वॉकला गेलेल्या वृद्धाला लुटल्याची घटना संभाजीनगरमध्ये घडली. तोतया पोलिसांवर संशय आल्यामुळे वृद्धानं वॉचमनला आवाज दिला आणि दोघांनी वृद्धावर हल्ला चढवला. मारहाण करून तब्बल बारा तोळ्याची चेन, ब्रेसलेट हिसकावून ते दोघं पसार झाले. सांगलीतील जत तालुक्यातील बिळूरमध्ये ड्रोन आढळून आला आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र तपास केल्यानंतर व्यावसायिक वापरातलं हे ड्रोन असल्याचं समोर आलं, पण विनापरवानगी ड्रोन उडवल्यामुळे हा ड्रोन जप्त केला गेलाय. चंद्रपूरमध्ये छोटा मटका वाघाच्या उपचारासाठी सत्तावीस वन अधिकाऱ्यांची फौज दाखल झाली. ताडोबाच्या जंगलातच वाघावर नैसर्गिक उपचार केले जात आहेत. ब्रह्मा वाघासोबत झालेल्या लढाईमध्ये छोटा मटका वाघ गंभीर जखमी झाला. सांगलीमध्ये कारागृहातून सुटल्यानंतर गुन्हेगाराची राष्ट्रीय महामार्गावरून रॅली काढली गेली. या प्रकरणामध्ये पंचवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन महिन्यापूर्वी अफगाण हॉटेलची तोडफोड केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. अदानी I T कंपनीतून गहाळ झालेले दहा लॅपटॉपचा छडा अखेर लागलाय. आरोपी अदानी कंपनीमध्ये काम करत होता. काही कारणास्तव त्याला काढलं गेलं आणि सुरक्षा व्यवस्थेतला ढिसाळपणा लक्षात घेऊन त्यानं थेट लॅपटॉप चोरले. पोलिसांनी अखेर त्याला बेड्या ठोकल्यात. आर्थिक अडचणीत असलेल्या एका व्यक्तीनं आपली पत्नी आणि मुलीची हत्या करून स्वतःचा जीव संपवला. ही घटना उल्हासनगर कॅम्प एक झुलेलाल मंदिर रोडजवळ हर्षा कॉटेज या बिल्डिंगमध्ये घडली आहे. या घटनेनं संपूर्ण उल्हासनगर शहर हादरून गेलंय. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि पुढचा तपास सुरू करण्यात आलाय. कपिलनगर परिसरातील समाजभूषण हाऊसिंग सोसायटीमध्ये धाड टाकून मोठी कारवाई करण्यात आली. आरोपी हरमित सिंह उर्फ बब्बू दर्शन सिंह धुरुम याच्या राहत्या घरातून दोन किलो चारशे ग्रॅम हाफिन, त्याचबरोबर दोन वजन काटे, दोन मोबाईल आणि शहाण्णव हजार रुपये रोख अशी रक्कम जप्त करण्यात आली. आरोपीनं हा सगळा माल झारखंडहून गौतम नावाच्या व्यक्तीकडून आणला होता. पोलीस या प्रकरणाचा आता छडा लावत आहेत. जालन्यामध्ये कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. घनसावंगी अंबड रस्त्यावरील गंगाखेड इथे ही घटना घडली. समोरून येणाऱ्या कारची आणि बुलेटची जोरदार धडक बसली, त्याच्यामध्ये दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. भुसावळहून नंदुरबारकडे जाणाऱ्या मालगाडीचा अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणती जीवितहानी झाली नाही. त्यामुळे सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरून दोन्ही बाजूंची वाहतूक तात्पुरती स्थगित करण्यात आली. गोठेघर परिसरामध्ये बंटी हॉटेलच्या बाजूला असलेल्या एका कंपनीला भीषण आग लागली. आगीचं कारण अजूनही स्पष्ट झालं नाहीये. आगीच्या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नांदेडच्या लोटस नर्सिंग महाविद्यालयातील एकवीस वर्षीय विद्यार्थ्याने नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. महाविद्यालयातील दोन शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून विद्यार्थ्यांनी ही आत्महत्या केल्याचं नातेवाईक आणि इतर सगळ्या त्याच्या मित्रांनी आरोप केलेला आहे. संबंधित शिक्षकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलीस पुढचा तपास करतायत.
आजारी मित्राला पाहण्यासाठी निघालेल्या दोन युवतींचा आयशर टेम्पोखाली सापडून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पूजा कुराडे आणि प्राजक्ता कळसे असं मयत तरुणीचं नाव आहे. दरम्यान पोलिसांनी आयशर टेम्पो चालकाला ताब्यात घेतलंय. बीसीसीआयनं आयपीएल फ्रँचायझींना वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये खेळणाऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूंना सव्वीस मे पर्यंत सोडायला सांगितलंय. दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूंनी सव्वीस मे पर्यंत मायदेशी परतण्यास बीसीसीआयनं सांगितलेलं आहे आणि त्याचवेळी वेस्ट इंडिजचे खेळाडू संपूर्ण स्पर्धेत उपलब्ध असणार आहेत. W T C twenty twenty five फायनलच्या बक्षीस रकमेची घोषणा केली गेली. यावेळी विजेत्या संघाला तीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये मिळणार आहेत. तिसऱ्या क्रमांकावरील भारताला बारा कोटी बत्तीस लाख मिळणार आहेत. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये अकरा ते पंधरा जून दरम्यान लॉर्ड्सवर खेळला जाणार आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारताच्या महिला संघाची घोषणा करण्यात आली. शेफाली आणि हरलीन वनडेतून बाहेर झाल्यात. अठ्ठावीस जूनपासून दोन्ही संघांमध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळवली जाईल. दोन्ही फॉर्मॅटमध्ये हरमनप्रीत कौर कर्णधार असेल आणि स्मृती मंधना उपकर्णधार असेल. रोहित शर्मासाठी मुंबई इंडियन्सकडून एक भन्नाट पोस्ट करण्यात आली. या पोस्टमध्ये रोहित शर्मासाठी एक खास व्हिडिओ बनवला गेलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून रोहित शर्माचा सन्मान करण्यात आला. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. आयपीएलमध्ये राजस्थान संघाकडून खेळणारा बिहारचा वैभव सूर्यवंशी दहावीमध्ये नापास झाल्याचं व्हायरल होतंय. मात्र गेल्या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वैभव नववी उत्तीर्ण झाल्यानंतर दहावीत गेला आणि यावर्षी तो दहावीची परीक्षा देऊच शकला नाही, असं स्पष्टीकरण त्याच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेलं आहे. बांगलादेशचा वेगवान गोलंदाज मुस्तफिजूर रहमानला आयपीएल सोडून मायदेशी परतावं लागणार आहे. बांगलादेश संघ युएईच्या दौऱ्यावर जाणार असून मुस्तफिजूरला आयपीएल सोडून परत बोलावलंय. आयपीएलच्या वेळापत्रकात बदल झाल्यामुळे त्याला आयपीएलला मुकावं लागलंय. आयपीएलच्या उर्वरित सामन्यांसाठी सुरुवात होण्याला आता लिटल मास्टर सुनील गावस्कर यांनी बीसीसीआयकडे खास विनंती केल्याचं समोर आलंय. उर्वरित सामने म्युझिक सिस्टीमच्या स्वरूपात लावण्यात येणाऱ्या डीजे आणि चीअरलीडर्स शिवाय खेळवा अशी विनंती गावस्करांनी केली आहे. विराट कोहलीच्या कसोटी निवृत्तीबाबत माजी क्रिकेटपटू मोहम्मद कैफनं मोठा दावा केला. विराटला कसोटी सुरू ठेवायची होती, मात्र निवड समितीनं पाठिंबा दिला नाही असा दावा कैफनं केला. बीसीसीआयनं बारा मे रोजी आयपीएलचे नवे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. आयपीएलमध्ये फक्त तेरा सामने शिल्लक आहेत. तीन संघ प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर पडले तर सात संघ टॉप फोरसाठी लढत आहेत. कोलकाता लखनौ एकही सामना हरली तर थेट बाहेर जाणार आहे.
रिओ ऑलिम्पिक दोन हजार सोळामध्ये सुवर्णपदक जिंकणारा अमेरिकन कुस्तीपटू काईल स्नायडरला कोलंबस पोलिसांनी वेश्या व्यवसायाच्या प्रकरणात अटक केली. वेश्या व्यवसायासंदर्भात एका स्टिंग ऑपरेशनमध्ये तो पकडला गेला. त्याला एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार आहे. अभिनेत्री आणि पंजाब किंग्सची मालकीण प्रीती झिंटानं चाहत्यांना सडेतोड उत्तर दिलं. मॅक्सवेलशी तुमचं लग्न झालं नाही म्हणून तो तुमच्या संघासाठी चांगला खेळत नाही का, असा सवाल एका चाहत्यानं केला होता. तुम्ही हेच प्रश्न पुरुष टीम मालकांना का विचारत नाही, असं म्हणत प्रीतीनं या चाहत्याची कानउघाडणी केली. फॅशनेबल कपड्यांमुळे चर्चेत असणारी उर्फी जावेद एका भावनिक पोस्टमुळे आता चर्चेत आहे. माझा व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर होता. खूप प्रयत्न करूनही दरवेळी नकारच मिळाला. कान्स फेस्टिवलला जाण्याची संधी मिळाली होती, पण दुर्दैवानं व्हिसा रद्द झाला, त्यामुळे मी निराश झाले, असं तिनं म्हटलं. अभिनेत्री उषा नाडकर्णींनी बिग बॉस मराठी शोमधील त्यांचा अनुभव शेअर केला. बिग बॉसचे सत्याहत्तर दिवस म्हणजे वेडेपणाचे होते. मेंदूत किडे पडल्यासारखं झालं होतं. शोमधून बाहेर आल्यानंतर इतका मानसिक तणाव होता की स्वतःचा मोबाईल नंबर सुद्धा आठवत नव्हता, असं त्या म्हणाल्या. ज्येष्ठ अभिनेते टिनू आनंद यांच्या विरुद्ध तक्रार दाखल झाली आहे. त्यांनी घरी जात असताना कुत्र्यांच्या भुंकण्यानं त्रस्त होऊन कुत्र्यांना हॉकी स्टिकनं मारलं होतं. तर श्वानप्रेमींनी कुत्र्यांना घरी घेऊन जा, अन्यथा माझ्या रोषाला सामोरं जा, असा मेसेज त्यांनी सोशल मीडियावर लिहिला होता. अभिनेता आमिर खान आणि दिग्दर्शक राजकुमार हिरानी पुन्हा एकदा एकत्र येतात. दादासाहेब फाळकेंवर आधारित बायोपिकवर दोघं काम करतात आणि या बायोपिकमधून सिनेमाच्या जन्माची कथा मोठ्या पडद्यावर उलगडली जाणार आहे. येत्या ऑक्टोबरपासून चित्रपटाचं शूटिंग सुरू होणार आहे.